रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. मी AmarRamJadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये कर्म या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. कर्म या विषयावर भगवान श्रीकृष्ण आपल्या गीतेमध्ये काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहात ते आज आपण जाणून घेणार आहोत. आपण प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये कर्म करतो, पण आवश्यक असं आपणाला यश मिळत नाही. त्यामागे गीता आपणाला काय उपदेश देण्याचा प्रयत्न करत आहे हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आजचा जो shlock आहे तो अध्याय दुसरा यामधला 47वा जो shlock आहे, जो सर्वांच्या परिचयाचा जो shlock आहे, त्या श्लोकाबद्दल आपण चिंतन आणि मनन करणार आहोत. तो shlock असा आहे, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतु माते संगोस्तु कर्मणे. आजच्या या श्लोकाचं जर विश्लेषण करायचं झालं, कर्मण्यवाधिकारस्ते, कर्म या शब्दावरच तुझा अधिकार आहे. मा फलेषु कदाचन, मा म्हणजे नाही, फलेषु फळावर कधीही नाही, कदाचन म्हणजे कधीही नाही. मा कर्मफल हेतू, मा कर्मफल, मा म्हणजे नाही, कर्मफल हेतू, कर्म जे करतोस त्याच्या फलावर तुझा कधीही अधिकार नाही. माते संगोस्तु कर्मणे, संगोस्तु कर्मणे या शब्दावर जर विचार जर केला तर कर्मणे म्हणजे अकर्मावस्था, याबाबत भगवान श्रीकृष्ण आपल्या श्लोकाच्या माध्यमातून सांगण्याचं प्रमाण करतात. तर कर्म कशा प्रकारचं केलं पाहिजे, म्हणजे सोप्या भाषेमध्ये कर्म म्हणजे नेमकं काय? कर्म म्हणजे स्वधर्माचं पालन करणे. आपण आपल्या जीवनामध्ये स्वधर्माचं पालन करणे म्हणजेच कर्म करणे. जीवनाच्या प्रत्येक स्टेजला आयुष्यामध्ये आपण स्वधर्माचं पालन करणे म्हणजेच कर्म करणे. विहित जे केलेलं जे कर्म आहे आपल्या आयुष्यामध्ये ते कर्म करणे म्हणजेच स्वधर्माचं पालन करणे. मग प्रामुख्याने किती प्रकारचे कर्म असतात? एक आहे निष्काम कर्म, एक आहे सकाम कर्म. सकाम कर्म म्हणजे कोणतं कर्म? सकाम कर्म म्हणजे कार्य करणे, परंतु कार्य करत असताना आपली दृष्टी त्या फळावर ठेवणे, म्हणजे लोभ मनामध्ये ठेवणे, म्हणजे फळाविषयी आसक्ती आपल्या मनामध्ये ठेवणे आणि त्या प्रकारे कार्य करणे म्हणजे सकाम कर्म. निष्काम कर्म म्हणजे कोणतं कर्म? निष्काम कर्म म्हणजे आपण आपल्या कर्तव्याचं पालन करणे, आपण आपल्या स्वधर्माचं पालन करणे आणि कसल्याही प्रकारची अपेक्षा त्या कर्माच्या नंतर आपण अपेक्षा न ठेवणे म्हणजे निष्काम कर्म करणे. मग माणूस जेव्हा आपल्या जीवनामध्ये कर्म करतो, त्या कर्म करत असताना त्याच्या प्रामुख्याने तीन प्रकारच्या अवस्था असतात. एक आहे कर्म, दुसरं आहे विकर्म आणि तिसरी आहे अकर्म अवस्था. कर्म अवस्था कोणती? जेव्हा आपण जन्म झाल्याच्या नंतर मृत्यूपर्यंत आपल्या शरीराची जी काही बाह्य क्रिया आपण करत असतो ती अवस्था म्हणजे कर्मावस्था. विकर्मावस्था म्हणजे कोणती अवस्था? जेव्हा आपण त्या कर्माला आपल्या अंतःकरणातून, आपल्या मनातून आपण पूर्ण भावनेनं त्या कर्मामध्ये स्वतःला झोकून देतो, ती अवस्था जेव्हा मनुष्याला प्राप्त होते त्या अवस्थेला आपण विकर्म कर्म अवस्था म्हणतो.
मग त्याच्या पुढची जी आहे अवस्था कोणती? अकर्म अवस्था, जीच माते संगोस्तु अकर्मणी. अकर्म म्हणजे भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात? माते संगोस्तु कर्मणी म्हणजे तू फक्त कर्म कर, अकर्म कर. तुझी स्थिती कशी झाली पाहिजे? अकर्म झाले पाहिजे. मग अकर्म अवस्था कधी प्राप्त होईल? जेव्हा आपण कुठल्याही फळाची जीवनामध्ये अपेक्षा ठेवत नाही आणि आपल्या स्वधर्माचं आपण पालन करून आपण आपल्या कर्तव्य चोख आणि जबाबदारीने आपण जेव्हा जीवनामध्ये करतो तेव्हा मनुष्याला अकर्म अवस्था प्राप्त होते. उदाहरण घ्यायचं जर झालं तर सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं जर झालं, आपण एखाद्या व्यक्तीची सेवा करतो. जर मी एखाद्या व्यक्तीची सेवा करत असताना जर ते फक्त देखाव्यासाठी जर माझी जर सेवा असेल तर ती माझी साधी कर्मावस्था झाली. परंतु त्या सेवेमध्ये जर मी माझ्या अंतःकरणाने, मनाने आणि पूर्ण एकरूप होऊन जेव्हा ती मी क्रिया करू तेव्हा ती माझी विकर्म अवस्था झाली. आणि ही सेवा जर माझी अखंडित चालू आहे नित्यनियमाने तेव्हा ती अवस्था अकर्म अवस्थेमध्ये पोहोचणार. म्हणजे कर्म करूनही कर्म केल्यासारखे वाटणार नाही. ही अवस्था म्हणजेच अकर्म अवस्था आहे. मग समाजसेवक जे समाजामध्ये समाजाची सेवा करणारे असतात त्यांची कुठली अवस्था असते? त्यांची अकर्म अवस्था आहे. त्यांना विशेष असं काही वाटत नाही, कारण ते रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तेच करत समाजाची सेवा करण्याचे असतात. संत काय करतात? परमेश्वराचं नामस्मरण करतात, रोज ते नामस्मरण करत असतात परमेश्वराचे. मग त्यांची कुठली अवस्था आहे? ती अकर्म अवस्था आहे. म्हणजे कर्म करून सुद्धा कर्माचा लेशमात्रही स्वतःला लागत नाही. म्हणजे कर्म तर करत नाहीत, जर पाहिलं तर इतकं कर्म दिसतं की अपेक्षेपेक्षा जास्त कर्म असतं आणि त्याचं फळ सुद्धा किती असतं ते आपण त्याची किंमत करू शकणार नाही. मग भगवान श्रीकृष्ण गीतेच्या 14व्या अध्यायामध्ये पहिल्या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, तुझ्या पूर्वी सुद्धा मी ही गीता सूर्याला सांगितली आहे, सूर्याकडून मनन करणाऱ्या म्हणून ही गीता ऐकली आहे आणि त्याच म्हणून ही गीता परत आपल्या ईशाकू नावाच्या मुलाला ही गीता सांगितली आहे. म्हणून कर्म कसं करायचं आपल्या जीवनामध्ये, जर कुणाचं जर उदाहरण जर आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवायचं जर झालं तर आपण सूर्याचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. सूर्य अखंडित आपणाला या सृष्टीला प्रकाश देण्याचं कार्य करत असतो आणि त्याच्या बदल्यात आपण सूर्याला काही देतो का? काहीच देत नाही. सूर्याचं अस्तित्वच या सृष्टीला प्रकाश देत असतं. मग जर कदाचित एखादा जर आपण अंधार घेऊन जर सूर्यासमोर जर गेलो तर तो अंधार टिकेल का? नाही टिकणार. मग सूर्याला जर कदाचित मी जर म्हणलो, सूर्या तू किती कार्य करतोस, 24 तास तू प्रकाश देतोस, एक क्षण सुद्धा तू बसत नाहीस आणि तू प्रकाश देतो म्हणून ही सृष्टी चालते, प्राणी मात्र आपले जीवन जगत असतात, सृष्टीतील सर्व मनुष्य हे आपले कर्तव्य पार पडत असतात. जर तू प्रकाश द्यायचं जर बंद केलास तर ह्या सृष्टीचं किती अवघड होईल. जर मी असं जर सूर्याला सांगण्याचा प्रयत्न करेल तर सूर्य म्हणेल, मी तर काही विशेष कार्य करतच नाही, मी तर माझ्या स्वधर्माचं पालन करतो, मला वाटत नाही की मी कुठले कार्य करते. म्हणून म्हणतो की ती सूर्याची जी अवस्था आहे कर्माची, ती अकर्म अवस्था आहे. म्हणजे कर्म करून सुद्धा कर्म केल्यासारखे वाटत नाही. आणि जर एका दृष्टीने जर पाहिलं तर ती अखंडितपणे कर्मे चालू असतात.
म्हणून जीवनामध्ये मनुष्याने अकर्म अवस्थेचंच कर्म केले पाहिजे. जीवनामध्ये कर्म करत असताना कुठल्याच प्रकारची अपेक्षा ठेवू नका. परमेश्वर तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त तुमच्या जीवनामध्ये देईल. हेच भगवान श्रीकृष्ण आजच्या या श्लोकाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतात. परत पुढील भागामध्ये पुढील नवीन श्लोकामध्ये आपण गीतेचा अभ्यास करण्यासाठी परत नवीन श्लोक घेऊन या. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.